मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे 100 दिवसाचे 7 कलमी कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत राज्यभर तक्रार निवारण दिन साजरा करण्यात येतो. या दिनाचे औचित्य साधून निफाड पोलीस स्टेशन येथेही पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली व अप्पर पोलीस अधीक्षक मिरखेलकर यांच्या सूचनाप्रमाणे निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या प्रमुख उपस्थितीत निफाड पोलीस स्टेशन येथे तक्रार निवारण दिन साजरा करण्यात आला. या दरम्यान नागरिकांच्या तक्रारीवर आढावा बैठक घेण्यात आली असून त्यामध्ये 30 ते 40 तक्रारदार उपस्थित होते. त्यातील अर्जदार व गैर अर्जदार यांचे छोटे मोठे वाद यावेळी आपसात मिटलेले असून त्या तक्रारींचे निरसन झालेले नाही, त्याबाबत योग्य चौकशी करून कारवाई करण्यात येणार आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या शिवरस्त्याबाबत, शेतीच्या बांधाबाबत तसेच घरगुती किरकोळ वाद, फसवणुकीच्या तक्रार संदर्भाने गुन्हे अशा विविध समस्या तक्रारींचा यामध्ये समावेश होता. याप्रसंगी पोलीस उपनिरीक्षक ईश्वर पाटील, विश्वनाथ निकम तसेच पोलीस कर्मचारी कपालेश्वर ढिकले, विक्रम लहाणे, मच्छिंद्र खरात, नितीन सांगळे, योगेश खर्जे, अनिल शेरेकर, राजेंद्र दरोडे, विकास जाधव, सुनील सानप, सागर जाधव, रवींद्र बारहाते, धनंजय जाधव, किरण ढेकळे, RB Manohar Salve, Sagar Gholap तसेच सोनाली शिंदे, दीपिका चव्हाण व तक्रारदार नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा 100 दिवसांचा 7 कलमी जो कृती आराखडा आहे त्या संदर्भाने माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 18/1/2025 शनिवार रोजी तक्रार निवारण दिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तक्रार निवारण दिवसाला निफाड पोलीस स्टेशन हद्दीतील 30 ते 35 तक्रारदार व गैरअर्जदार हे पोलीस स्टेशनला हजर होते. तसेच पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी ज्यांच्याकडे तो तपास आहे त्यांनाही इथे हजर ठेवण्यात आलेलं होतं. ज्या छोट्या मोठ्या तक्रारी होत्या त्या तक्रारीचं त्यांनी काही लोकांनी आपसात समझोता केलेला आहे. तसेच ज्यांच्या तक्रारींचं निरासन झालेलं नाही त्या तक्रारींबाबत आम्ही चौकशी करून गुन्हे दाखल करीत आहोत. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड, विंचूर.